नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहत असतो सोशल मीडिया असेल किंवा इतर काही गोष्टी असतील त्यावरती एक चर्चा नेहमीच होताना दिसते की आपल्या भारत देशाचा जो कायदा आहे तो कमजोर आहे किंवा आपल्या भारत देशाचा जो कायदा आहे तो बदलण्याची गरज आहे, कारण या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी उशीर मिळतो किंवा अशा अनेक गोष्टी बोलल्या जातात आणि जेणेकरून जे आहे भारतीय संविधान, भारतीय कायदा यांना त्या ठिकाणी दोषी ठरविण्याचं काम किंवा त्यांना जे आहे त्या ठिकाणी एका आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करण्याचं काम काही जातीवादी लोकांकडनं केलं जातं आणि त्याची प्रचिती म्हणून मित्रांनो सोशल मीडियावरती याबाबत अनेक पोस्ट, अनेक चर्चा अशा केल्या जातात. ते मग मित्रांनो कुठला न्यायाधीश असेल, कुठलं कॉमन व्यक्ती असेल, अशा अनेक पोस्ट, अशा अनेक व्हिडिओ आपण पाहिले आहेत. परंतु मित्रांनो जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं होतं तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं की भारतीय संविधान जर चांगल्या लोकांच्या हातामध्ये गेला तर याचा चांगला उपयोग होईल. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं का म्हणाले होते त्याची आता आपल्याला प्रचिती यायला लागलेली आहे. कारण मित्रांनो काल परवा जे आहे एका सुप्रीम कोर्टाच्या एका न्यायाधीशाच्या घराला आग लागली होती आणि त्या ठिकाणी आग लागल्यानंतर जेव्हा त्या घराची आग विझवण्यासाठी त्या ठिकाणी फायर ब्रिगेडची जी लोकं गेली होती, आग अग्निशामक दलाची जी लोकं त्या ठिकाणी गेली होती, जेव्हा ते आग विझवण्यासाठी गेले तेव्हा त्यांना त्या न्यायाधीशाच्या घरामध्ये जवळपास जे आहे मित्रांनो एक दोन कोटी नाही किंवा दोन कोटी रुपये नाही तर त्या न्यायाधीशाच्या घरामध्ये एक घर भरून पैसे सापडले आहेत मित्रांनो. आणि तो पैसा सापडल्यानंतर जे आहे त्या न्यायाधीशावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी सोशल मीडियावरनं केली जात आहे आणि अशा अनेक गोष्टी आपल्या समोर निघून येत आहे. परंतु मित्रांनो यावरून आता एक गोष्ट नक्की समोर निघून येते किंवा एक गोष्ट आता प्रूफ होताना दिसत आहे. पण बघायला गेलं तर आपल्या देशामध्ये जे संविधान बदलण्याची गोष्ट करतात किंवा संविधान बदला, कायदा जो आहे तो आपला खूप स्लो आहे अशा गोष्टी बोलल्या जातात. तर ह्या गोष्टी ज्या आहेत मित्रांनो उगाच बोलल्या जातात आणि त्यासोबत आपला कायदा देखील व्यवस्थित आहे आणि आपलं भारतीय संविधान देखील व्यवस्थित आहे. परंतु इथल्या काही या भ्रष्ट लोकांमुळे ज्या आपल्या भारतीय संविधानाचा व आपल्या कायद्याचा दुरुपयोग केला जातो आणि नंतर हीच लोकं जे आहेत मित्रांनो बोलताना दिसतात की आपलं संविधान बदलावं लागेल, आपल्या देशाचं संविधान बदलावं लागेल, तेव्हाच कुठे या ठिकाणी भलं होईल. परंतु मित्रांनो संविधान बदलण्यापेक्षा या ठिकाणी अशा भ्रष्ट वृत्तीच्या लोकांना बदलण्याची गरज आहे किंवा हे जो लोक भ्रष्टाचारी आहेत त्यांना या ठिकाणावरून हाकलण्याची गरज आहे. मित्रांनो काल परवा जे सुप्रीम कोर्टाचा जो न्यायाधीश होता ज्यांच्या घरावरती आग लागली होती, ज्या ठिकाणी ज्या अग्निशामक दलाला पैसे सापडले आहेत मित्रांनो ते एक दोन कोटी रुपये नाही तर अक्षरशः एक घर भरून, एक रूम भरून पैसा सापडलेला आहे. तर मग प्रश्न हा पडतो की एखादा सुप्रीम कोर्टाचा जर जज असेल तर त्याच्याकडे इतका पैसा कुठून येतो आणि त्याच्याकडे इतका पैसा येतोय तर याचा अर्थ तो जज जो आहे तो त्या ठिकाणी न्याय विकण्याचं काम करतोय, संविधान विरोधी, कायद्याविरोधी त्या ठिकाणी तो कृत्य करताना दिसत आहे. मित्रांनो ही जी संविधान विरोधी मंडळी असते किंवा ही जी काय कायद्याविरोधात जाऊन ही कामं करतात किंवा न्याय विकण्याचे कामं करतात, हे फक्त न्यायालयीन विभागातच नाही तर इतर सरकारी कामांमध्ये किंवा इतर ठिकाणी ही जी मंडळी कामं करतात हीच मंडळी पुढे येतात आणि नंतर आपलं संविधान व्यवस्थित नाही आणि आपल्याला कायदा बदलावा लागेल अशा प्रकारच्या त्या ठिकाणी गप्पा करत असतात मित्रांनो. तर अशा लोकांना धडा शिकविण्याची गरज आहे आणि गेल्या काही दिवसापासून जे भारतीय संविधान बदलण्याच्या चर्चा होत आहेत किंवा संविधान बदलावं लागेल असं बोललं जात आहे, त्यासाठी अनेक राजकीय नेत्यांनी सुद्धा वक्तव्य केले आहेत. तो व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक भेटून जाईल मित्रांनो. तर या लोकांना सांगण्याचं एकच म्हणणं आहे किंवा या लोकांना एकच विनंती आहे की भारतीय संविधान बदलण्याची गरज नाही, तर या भ्रष्ट लोकांची मेंटॅलिटी किंवा तुम्ही जे म्हणताय भारतीय संविधान बदलायचं आहे तर तुमची मेंटॅलिटी बदलण्याची गरज आहे. आपला कायदा चांगला व सुरक्षित आहे, परंतु तो कायदा ज्या लोकांच्या हातात गेला त्या लोकांची मने बदलणे किंवा त्यांची जी वृत्ती आहे ती बदलण्याची गरज आहे. तुम्हाला यावरती काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.